ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ नगरपालिकेत शिवकालीन शस्त्र प्रदर्शन भरवण्यात आलंय. शिवकालीन शस्त्रांची तरुण पिढीमध्ये जनजागृती होऊन त्यांच्यात इतिहासाबद्दल जागरूकता निर्माण व्हावी यासाठी शिवगर्जना प्रतिष्ठानतर्फे इतिहासाच्या पाऊलखुणा अंतर्गत अंबरनाथ नगर परिषद कार्यालयात तळमजल्यावर प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. यामध्ये शिवकालीन नाणी, शिवकालीन शस्त्र यांचा समावेश करण्यात आलाय. जवळपास सव्वाशेपेक्षा जास्त शस्त्रांचा हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. तेरा ऑगस्ट आणि चौदा ऑगस्ट असे दोन दिवस नगरपालिकेत हे शस्त्र प्रदर्शन भरवण्यात आलंय. या प्रदर्शनात शिवप्रेमींना ऐतिहासिक शिवकालीन दांडपट्टे, धोप, मुल्हेरीची मुठीची तलवार, तेगा, उना, गोलिया पद्धतीची तलवार, मराठा कट्यार, विजयनगर कट्यार, बिचवा, खंजीर, अडकित्ता, कर्द, खंजराली, गुप्ती, माडू, परशु, धनुष्यबाण, भाले, विटा, सांग, तोफगोळे, जुने कुलूप, त्याचबरोबर पंचवीसशे वर्षापूर्वीची प्राचीन आहत नाणी, पंचमार्क नाणी, सात वाहनांची नाणी, देवगिरी आणि विजयनगर साम्राज्यातील नाणी, श्री शिवछत्रपती, श्री शंभू छत्रपती, श्री राजाराम छत्रपती आणि श्री शाहू महाराज यांची दुर्मिळ नाणी, तसेच मराठा साम्राज्यातील दुर्मिळ चांदीची नाणी आणि संस्थानिकांची नाणी पाहायला आणि अभ्यासायला मिळणार आहेत.
नमस्कार. अंबरनाथ महानगरपालिका आणि कोर ओशियन्स यांच्या संयुक्त विद्यमाने ऐतिहासिक नाणी आणि शस्त्र प्रदर्शन अंबरनाथ महानगरपालिकेमध्ये तेरा ऑगस्ट आणि चौदा ऑगस्ट अ, दोन दिवसासाठी भरवलेलं आहे. यामध्ये आपल्याला प्रामुख्याने शिवछत्रपतींच्या काळातली ऐतिहासिक तलवारी, नाणी, शस्त्रे, त्यामध्ये अ, दांडपट्टा आहे, भाले आहेत, खंजीर आहेत, वाघनखं आहेत, अ, त्यानंतर अ, जांबिया, बिचवा यांसारख्या शस्त्रांचा आपल्याला अ, प्रामुख्याने समावेश बघता येतो. त्यानंतर अ, शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी वापरलेली वेगवेगळ्या प्रकारची हत्यारे आपल्याला या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळतील.
साधारणतः किती शस्त्र ठेवले?
साधारणतः एक अ, सव्वाशे शस्त्र आपल्याला इथे प्रदर्शनात आपण मांडलेली आहेत.
आणि नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
आता तर आपण प्रदर्शनाचं उद्घाटन केलेलं आहे, तर अ, सकाळपासूनच अ, प्रदर्शनासाठी बरेचसे नागरिक बघत अ, इथे आलेले आहेत.
यामागचा उद्देश काय?
उद्देश की साधारणतः साडेतीनशेवा राज्याभिषेक महोत्सव होऊन गेला आणि शिवछत्रपतींचा आणि त्यांच्या मावळ्यांच्या पराक्रमाचा विचार प्रत्येक नागरिकांपर्यंत आणि इथल्या तरुण पिढीपर्यंत पोहोचवा या उद्देशाने या महानगरपालिकेने इथे शस्त्रांचं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आवाहन करेल की जास्तीत जास्त संख्येने आपण दोन दिवस इथे प्रदर्शन ठेवलेलं आहे, तर आपण ते अ, पाहण्यासाठी यावे.
आपलं नाव?
माझं नाव भार्गव शेलार.
आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.